Patole साहेबांना मी काही दिवसांपूर्वी विनंती केली की आपले काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी कोल्हापूरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याकरता येत आहेत आणि या कार्यक्रमानंतर आपण आम्हाला या अंकलखोप गावामध्ये वेळ द्यावी. एक अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक कार्यक्रम आम्हाला आपल्या उपस्थितीत करायचा आहे आणि त्वरित त्यांनी होकार दिला. त्याबद्दल माझ्या पलूस कडेगाव मतदारसंघाच्या वतीने आणि अंकलखोप गावच्या वतीने मी नानाभाऊ आपलं मनापासून स्वागत करतो. आज या कार्यक्रमासाठी आदरणीय मोहनदादा आहेत, विशालदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सगळी मंडळी आणि आपण सगळेजण आपल्याच कुटुंबातल्या एक सदस्य ज्या काही किरकोळ कारणामुळे, काही किरकोळ समज गैरसमजामुळे, आणि खरं म्हणलं तर ते आमच्याशी गैरसमज समज नव्हते, पण जे काय असतील त्या कारणामुळे थोडंसं आपल्यापासून दुरावलेल्या होत्या. खरं म्हणलं तर हे कुटुंब पूर्वीपासून काँग्रेस पक्षाच्या विचाराचं, हे कुटुंब बेबीताईंचं पूर्वीपासून आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या नेतृत्वाला, कर्तृत्वाला दाद देणारं, आणि असं कुटुंब थोडंसं आमच्यापासून दुरावलं हे कुठेतरी आम्हालाही ते मनाला खटकत होतं. गावातले काही अनेक जुन्या काँग्रेस कार्यकर्त्यांना खटकत होतं आणि त्यांना सुद्धा खटकत होतं. ग्रामपंचायतीची निवडणूक झाली, त्यामध्ये ठीक आहे, त्या काळामध्ये काही विचारांची फारकत, काही समज गैरसमज झाले आणि म्हणून समोरासमोर ग्रामपंचायतीची निवडणूक लागली. ग्रामपंचायत सदस्य हे सगळे आमचे भगिनी आणि सगळे आमचे बांधव हे काँग्रेस पक्षाच्या विचाराचे, साहेबांच्या विचाराचे कार्यकर्ते म्हणून निवडून आले. परंतु लोकनियुक्त सरपंच म्हणजे जनतेतनं निवडून आलेले जे सरपंच पद आहे ते दुर्दैवाने काही मतांमध्ये गेलं. त्या काळामध्ये त्या परिस्थिती हे दुर्दैवाने गेलं असं वाटू लागलं. परंतु आज खरंपासून आनंद आहे की तुम्ही सरपंच झाला आणि या ठिकाणी आज ते परत या ठिकाणी काँग्रेस पक्षाला सरपंच पद मिळालं, याचा मनापासून आम्हाला आनंद आहे. आणि म्हणून मला आपल्याला आज एवढंच सांगायचं, नानाभाऊ, हे अंकलखोप गाव एक ऐतिहासिक गाव आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण वसंतदादा या गावामध्ये एकत्र आले होते. औदुंबरचं दत्ताचं अत्यंत जागृत असणारं एक महत्वाचं तीर्थक्षेत्र ज्या कृष्णा नदी काठ असणारं औदुंबर आणि अंकलखोप गाव हे आहे. कवी सुधांशू इथले या ठिकाणी स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचं फार प्रचंड मोठं जिव्हाळा या गावावर राहिलेलं आहे. इथे जेव्हा 2004-5 ला पूर आला आणि तदनंतर 19 ला आला, त्या काळामध्ये साहेबांनी प्रचंड काम केलं. 19 मध्ये मी आणि आमच्या सर्व सहकारीने मोठं काम केलं. परंतु मला सांगायचं आहे की इथं परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथं अस्थी काही आहेत, तिथं या ठिकाणी फार सुंदर एक तिथं ग्रामपंचायतीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही त्याचं एक वास्तू उभी केली. पण कदम साहेबांनी खरं जे मोठं काम केलं की पुराच्या या संपूर्ण ह्याच्यात जे आमचे मागासवर्गीय समाजातले बांधव जे अडकत जात होते अशा लोकांसाठी जवळजवळ 400 घरं या ठिकाणी नवी बांधून करून एक नवा इतिहास या सांगली जिल्ह्याच्या मध्ये घडवून दिला. आज इथं हुतात्मा भगतसिंगांच्या नावाने भारतीय विद्यापीठाच्या माध्यमातून आज शाळा चालवली जाते. घनश्याम मामांनी सांगितलं या ठिकाणी आज हे अंकलखोप गावातले कार्यकर्ते जिद्दीला पेटले तर कसे पेटून उठतात की महाराष्ट्रातलं पहिलं ग्राम स्वच्छता अभियानाचा पुरस्कार मिळवण्याचा मान या अंकलखोप गावाला मिळालेला होता. आणि म्हणून ही सगळी गावातली माणसं ही कदम साहेबांवर आमच्या कुटुंबात प्रचंड प्रेम करणारी आहेत आणि सगळी माणसं खरं हाडाची शेतकरी आहेत, कष्टाने इथं शेती उत्तम शेती करतात, अशा पद्धतीचं हे अंकलखोप गाव आहे. पूर्वीपासून हे स्वर्गीय वसंतदादा आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या पाठीशी उभं राहिलेलं गाव आहे आणि आता खरं पाहिलं तर माझ्या पाठीशी उभं राहिलेलं गाव आहे. मी बेबीताईंना सांगू इच्छितो, ताई तुमचं निश्चितपणे तुमचा सन्मान आदराने या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कदम कुटुंबाच्या माध्यमातून वागणूक दिलीच जाईल. परंतु जुन्या लोकांनाही मला सांगायचंय की ज्या जुनी माणसं किंवा नवी माणसं आपल्याकडे येतात, कधी तुम्ही सुद्धा कधी या ठिकाणी गैरसमज करायचा नाही. जुन्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तेवढाच आयुष्यभर मान सन्मान देण्याचं काम हे आमच्या कुटुंबाकडनं सुद्धा केलं जाईल, हा विश्वास आपल्या निमित्ताने या ठिकाणी देतो. खरं आज मला नानाभाऊ नुकतीच पार पडलेली एक घटना सांगायची. आज खंडोबाच्या वाडीतले सरपंच आणि त्यांचे सर्व सदस्य या ठिकाणी आले. परवा एक इतकी चुकीची घटना घडली. एक कुणाच्या तरी कार्यकर्त्याच्या घरी जेवण ठेवलं भाजपच्या काही नेत्यांनी. जेवणाच्या निमित्ताने तिथले आमचे सगळे लोक त्यांना बोलवून घेतलं, सांगितलं जेवण आहे. आता जेवण आहे म्हणून सगळी गेली आणि गेल्यानंतर पटकन भाजपचा त्यांनी पटका काढला आणि सगळ्यांच्या गळ्यात टाकलं. आमच्या लोकांनाही काही त्या संध्याकाळच्या वेळेत काही लक्षात आलं नाही नेमकं काय घडलं, आणि परत फोटो काढले आणि व्हॉट्सअपच्या सोशल मीडियात टाकून दिले की खंडोबाच्या वाडीतल्या काँग्रेस पक्षाच्या सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अहो कुठला म्हणजे हे आता पुढचे 2 महिने असलं फार होणार आहे, असल्या कुठल्याही गोष्टींना बळी पडू नका. आणि जेवणाला कुठल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी बोलवलं तुम्हाला डबल जेवण दुसऱ्या दिवशी देतो, पण त्याच्या नादाला लागू नका. नाहीतर पुन्हा हे असलं काहीतरी ते फसवा फसवी, गाफील ठेवणं, फसवणं हेच काय जुनं नाही, नवं नाही आपल्या मतदारसंघात. पण आता तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. फसणारी आणि फसवणारी माणसं नाहीत.
आज या ठिकाणी आम्ही सगळी स्टेजवर एकत्र आहोत. तुम्हाला माहिती आहे, वारंवार मी व्यासपीठावर बोलतोय, मी काय चंग बांधलेला आहे. नाना भाऊ, तुम्ही सगळ्या महाराष्ट्रात जाऊन सांगता की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये यंदा काँग्रेस पक्ष हा नंबर 1 पक्ष राहील. मी तुम्हाला सांगतो की सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ह्या विधानसभेत काँग्रेस पक्ष नंबर 1चा पक्ष राहील, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आम्ही हे करतोय कारण आम्हाला तुमची ताकद बळकट करायची. आज मला माहिती आहे, आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी आज नाना पटोलेंकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. नाना पटोले साहेब साध्या सोप्या करणाऱ्या भाषेत सांगायचं म्हणलं तर हे इंडियन क्रिकेट टीमचे विराट कोहली आहेत असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आज बॅट एकदा हातात आली की ते 6 आणि 4 शिवाय दुसरं काही दिसत नाही. आणि म्हणून आज ज्या पद्धतीने नाना पटोले साहेबांनी आज पुढच्याचा घाम काढलेला आहे, त्याच पद्धतीने आदरणीय मोहनराव कदम दादा यांनी जे आमच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आशीर्वादाखाली मी आणि विशाल पाटील, जितेश महेंद्रप्पा आम्ही सगळ्यांनी पुढचा विरोधकांचा जो घाम काढायचा ठरवला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी निवडून आणण्याचं ठरवलंय. आणि म्हणून मला या ठिकाणी आपल्याला विनंती करायची आहे, नाना भाऊ, मी सगळं जे काय सांगितलंय ते मुंबईत आपल्याला सांगितलंय, आम्हाला जास्तीत जास्त जागा द्या. या ठिकाणी आम्ही निश्चितपणे आमची काँग्रेस पक्ष कार्यकर्ते म्हणून जबाबदारी पार पडू. महेंद्रप्पा जाता जाता विशाल पाटलांना म्हणाले, विशाल दादा सारखं अपक्ष अपक्ष म्हणू नका, आप्पा मी थोडी दुरुस्ती त्याच्यात करतो. ते सांगली लोकसभेच्या क्षेत्रापुरतं काँग्रेसचे खासदार आहेत, सांगली लोकसभेच्या बाहेर जिल्ह्यामध्ये, फक्त जिल्ह्यात, जिल्ह्याच्या बाहेर काँग्रेसचे झाला ते त्यांना जे काय हा ना विशालराव असंच ठरलं ना आपलं. आणि म्हणून इथं थोडंसं इथनं पुढे गेलं की ते अपक्ष असणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, आमचे विशाल पाटील सुद्धा 2 मिनिटात त्यांनी बॅटिंग केली. नानाभाऊ, तुम्हाला एक विशाल पाटलांचा गुण सांगतो, 2 बॉलमध्ये 3 सिक्स मारतात ते. आता तुम्ही म्हणाल आणि ही काय भानगड आहे, विश्वजीतला काय क्रिकेट कळणार का काय, 2 बॉलमध्ये 3 सिक्स कसा मारू शकतो? 2 बॉल झाले, 2 बॉलला सिक्स मारलं की दुसरा बॉल हा नो बॉल कसा होता हे त्या बॉलरला आणि अंपायरला सुद्धा पटवून सांगणारे विशाल पाटील आहे. ते जाऊन त्यांना सुद्धा सांगतील, अरे हा नो बॉलच होता, मी सांगतो थोडा ऐकतो, नो बॉलच होता म्हणून ते 3 बॉल होतात. आणि नाना भाऊ, तुम्ही आज या ठिकाणी आलात, आम्हाला खूप खूप महाराष्ट्राला तुमच्याकडून अपेक्षा आहेत. तुम्ही जेव्हा विधानसभा अध्यक्ष होता, नंतर प्रांताध्यक्ष म्हणून एक प्रचंड मोठी ऊर्जा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. लोकसभेमध्ये सुद्धा तुमच्या नेतृत्वाखाली 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीच्या आणि 13 जागा काँग्रेस पक्षाच्या निवडून आल्या आहेत. हे नाना भाऊंचं नेतृत्व आपण विसरून चालणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी तुमचं स्वागत करतो. आणि माझं मनोगत 14 14 14 14 या ठिकाणी मी आपलं तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. बेबीताई तुमचं आणि तुमच्याबरोबर आलेली सगळी समोरची आमचीच साहेबांची जुनी माणसं आणि या ठिकाणी तुमचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. काँग्रेस पक्षाच्या पक्षप्रवेशाचे जे